वाघेरा गावचा माजी सरपंच आहे आणि गेल्या 10 वर्षापासून वाघेरा गणातील सर्व गावांची सेवा करत आहे. आणि मागच्या वेळेस पण मी निवडणूक लढवली होती आणि यावेळेस पण वाघेरा गणातून पक्षाने जर माझा विचार केला आणि पक्षाने जी जबाबदारी दिली, पक्षाने जरी उमेदवारी नाही दिली तरी मी पक्षाबरोबर काम करेन आणि पक्षाबरोबर राहील. हे तरी माझी मनातली इच्छा का वाघेरा गणामध्ये असेल किंवा त्र्यंबक तालुक्यात असेल, विकासाच्या कामाच्या दृष्टीने आपण काम करतो. आणि सर्व युवकांना पण माझी विनंती आहे का कुठल्याही पदावर जाऊ आपण, पण आपल्या जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजे. आणि पक्षाला विनंती करतो का या भागातले जरी उमेदवारी नाही दिली पण या भागातले जे प्रश्न आहेत ते आज गेल्या 6-7 वर्षापासून साहेबांबरोबर काम करतोय. साहेब सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करता, पण प्रश्न आहेत तसेच आहेत, किती सोडवणार? त्यामुळं तळागाळातला जो नेतृत्व करेल त्यांनी तळागाळातले प्रश्न सोडवले पाहिजे, आपल्या गावातले प्रश्न सोडवले पाहिजे आणि पक्षाने त्या उमेदवाराचा विचार करावा अशी मी पक्षाकडे विनंती करतो आणि थांबतो.